आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये आता मोठा बदल घडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी (अजित पवार गट) यांचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील हे शिवसेना (एकनाथ शिंदे गट) यामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. येत्या 6 नोव्हेंबर रोजी पारनेर इथे शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य प्रवेश मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या अनुषंगानं अहिल्यानगर येथील झावरे पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीसाठी पारनेर तालुक्यातील झावरे गटाचे समर्थक मोठ्या संख्येनं हजर होते. बैठकीला शिवसेना शिंदे गटाचे अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष अनिल शिंदे, शिवसेना नेते संभाजी कदम, उपजिल्हाप्रमुख संदेश कारले, रामदास भोर, सचिन जाधव यांच्यासह पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते. पारनेर तालुक्यामधील प्रत्येक गावामधनं झावरे पाटील यांचे समर्थक मोठ्या संख्येनं हजर होते. या बैठकीमध्ये प्रवेश मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे म्हणालेत की पारनेर तालुक्यामध्ये सुजितराव झावरे पाटील यांची प्रचंड ताकद आहे. विकास कामांच्या माध्यमामधनं त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे. असा मोठा नेता शिवसेनेमध्ये येत असल्यानं सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लहर आहे.
एकनाथ शिंदे साहेब काम करणाऱ्या माणसाला नेहमी ताकद देतात, त्यामुळे सुजित झावरे पाटील यांच्या पाठीमागे एकनाथ शिंदे हे मोठी ताकद उभी करतील. कोणतीही सत्ता नसताना देखील झावरे पाटील यांनी कार्यकर्त्यांचा गट टिकवून ठेवलाय. विकासाचं व्हिजन असलेला हा नेता शिवसेना सोबत येत असल्यानं यापुढे पारनेर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढणार आहे. तर यावेळी पुढे अनिल शिंदे म्हणालेत की शिवसेना पक्षाच्या प्रत्येक गावात शाखा उभारून पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सुजित झावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण काम करू. ते आता आमचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमामधनं पक्षवाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे. शिवसेनेच्या माध्यमामधनं झावरे पाटील यांच्या पाठीमागे मोठी ताकद उभी करू. पक्ष संघटना बळकट करण्यासाठी आणि शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विचार हा जनमानसामध्ये पोहोचवण्यासाठी एकत्रितपणे काम करू. झावरे पाटील यांच्या पाठीमागे मोठी ताकद उभी करणं गरजेचं आहे. झावरे पाटील यांच्या प्रवेशानं पारनेर तालुक्यात शिवसेनेची पकड मजबूत होणार आहे असं मत पक्षनेत्यांनी व्यक्त केलंय.
दिनांक 6 नोव्हेंबर रोजी या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री पारनेरला त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी सर्वच पारनेरकर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आमचे नेते सुजित पाटील झावरे यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी शिवसेनेत होणार आहे. हे खरं तर आमच्या दृष्टीने खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आणि ते आज आमच्या पक्षात त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे आणि पारनेर तालुक्याचे ते नेतृत्व करणार आहे आणि त्यांना मी जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे येत्या दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या पारनेरमध्ये सुजित पाटील झावरे यांच्या प्रवेशासाठी खास करून ते येणार आहेत. मी सर्व पारनेरवासी असतील, नगर जिल्हावासी असतील, सर्वांना विनंती करतो की त्यांनी 6 तारखेच्या प्रवेशासाठी जास्तीत जास्त लोकसंख्येने त्या ठिकाणी हजर राहावा आणि सुजित पाटलांच्या प्रवेशाचे साक्षीदार व्हावेत ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 6 नोव्हेंबर रोजी म्हणजे गुरुवारी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे पारनेर तालुक्यामध्ये येत आहेत आणि त्यांच्या येण्याच्या निमित्तानं आज एक छोटीशी कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली. या बैठकीसाठी जिल्हा शिवसेनेचे प्रमुख अनिलरावजी शिंदे असतील, सचिन शेठ जाधव असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तालुक्यातील तरुणांचा आणि अनेक लोकांचा जर या प्रवेशासंदर्भातला जर प्रतिक्रिया ऐकली तर मला जेवढं वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद हा या तरुणाईचा आणि अगदी आबालवृद्धांचा सगळ्यांचाच आहे. कारण शिंदे साहेबांच्याबद्दल एक आकर्षण हे सगळ्याच लोकांना राहिलं आहे की हा जनमानसातला माणूस आहे आणि काम करत असताना अगदी रात्री 3-3 वाजेपर्यंत जो माणूस लोकांसाठी वेळ देतो अशा माणसाबरोबर आपण जाणं हे आम्ही सगळं आमच्या सगळ्यांचं भाग्य समजतो. आज साधारण 20 ते 23 सरपंच हे शिंदे साहेबांच्या बरोबर माझ्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. साधारण 30 ते 32 सेवा सोसायटीचे चेअरमन हे देखील प्रवेश करणार आहेत आणि कदाचित इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रवेश होण्याची ही राज्यातली सगळ्यात मोठी घटना असेल असं माझं अत्यंत जबाबदारीचं वक्तव्य आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की या तालुक्याला विकासाच्या एका उंचीवर नेण्याचं आपलं सगळ्यांचं जे स्वप्न आहे ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण सगळेजण साध्य करू आणि सगळ्यांनी येत्या 6 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 2 वाजता पारनेर या ठिकाणी सगळ्यांनी सभेला उपस्थित राहावं असं आवाहन मी सगळ्यांना करतो. जय महाराष्ट्र.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.